नमस्कार, मी शेतकरी पुत्र अशोक वायभट Mahan Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आजचा व्हिडिओ आपला असणार आहे शेतकऱ्यांच्या दूध व्यवसायासंदर्भामध्ये. पाच जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी शासनाच्या माध्यमातून एक जी आर निर्गमित करण्यात आलेला होता की शेतकऱ्यांच्या दुधाला भाव नव्हते. तर भाव नसल्यामुळे शासनाच्या माध्यमातून प्रति लिटर पाच रुपये याप्रमाणे शेतकऱ्यांना अनुदान दिलं जाणार आहे. तर त्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ बनवत आहे की शेतकऱ्यांना अनुदान प्राप्त करण्यासाठी कोणते कोणते डॉक्युमेंटची पूर्तता करावी लागणार आहे. ज्या सर्व गोष्टी असतील आपण सर्व गोष्टी याच्यामध्ये कव्हर करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका, जेणेकरून आपल्याला सर्व गोष्टी समजतील आणि या अनुदानापासून कोणी वंचित राहणार नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे बी आपल्या Mahan Marathi YouTube चॅनलवरती प्रथम हा व्हिडिओ पाहत असतील त्यांनी आजच आपल्या Mahan Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमच्यामध्ये एक ऊर्जा तयार होईल की व आपल्याला सबस्क्रायबर वाढत आहात, आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी काहीतरी चांगलं काम केलं पाहिजे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नवीन असतील ते सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वप्रथम शासनाच्या माध्यमातून एक लेटर चेअरमन आणि सचिव, जे दूध डेअरीचे चेअरमन सचिव असतात त्यांच्यासाठी काढण्यात आलेले लेटर आहे. तर विषय असा आहे की शासनाकडून घोषित करण्यात आलेल्या प्रति लिटर पाच रुपये अनुदान प्राप्त करण्यासाठी कागदपत्रांची पूर्तता करण्याबाबत चेअरमन आणि सचिवांना पत्र आहे की या डॉक्युमेंटची त्यांना पूर्तता करायची आहे. तर खाली संदर्भ आहे शासन निर्णय क्रमांक वगैरे. तर आपण हा विषय काय आहे संपूर्ण विषय आधी समजून घेऊया. तर वरील संदर्भीय विषयास अनुसरून आपणास कळवण्यात येते की शासनाने प्रति लिटर पाच रुपये अनुदान थेट दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खाती वर्ग करण्याचा निर्णय घेतला असून सदर अनुदानाचा लाभ घेण्यासाठी दूध उत्पादक सभासद संस्थेस पुरवठा करीत असलेल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांकडून खालील सर्व कागदपत्रांची पूर्तता दूध संकलन केंद्र चालक, बी एम सी असतील, एम सी सी चालक यांनी करून घेऊन संघास सादर करावी. तर नंबर एक आहे त्याच्यामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांचे नाव. जो शेतकरी दूध डेअरी असेल त्या ठिकाणी दूध घालत असेल तर त्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचे नाव, बँकेचे नाव, आधार कार्डशी लिंक असलेले बँक अकाउंट खाते, खाते क्रमांक, I F S C code तपशिलावर माहितीसोबत बँक खाते धनादेशाची छायांकित प्रत, आधार कार्ड असेल, छायांकित प्रत म्हणजे जसे की पासबुक असेल तुमचे, या सर्व गोष्टी आपल्याला जे आपले चेअरमन असतील, सचिव असतील दूध डेअरीचे, ह्यांच्याकडे पोहोच करायचे आहेत. तर मुद्दा क्रमांक दोन आहे दूध उत्पादक शेतकऱ्यांची पशुधनाची संख्या. शेतकऱ्यांकडे किती दुधाळ दुधाळ गाई असतील, दुधाळ म्हशी असतील की पशुधनाचे दूध उत्पादक, ज्यातून शेतकरी ज्या पशुधनापासून शेतकऱ्यांना उत्पादन मिळते दुधाच्या संदर्भामध्ये, तर त्या पशुधनाची संख्येची नोंद करायची आहे. तर नंबर तीन, आधार कार्डशी लिंक असलेले पशुधन संख्यापैकी ई टॅगिंग केलेल्या पशुधन संख्या व एअर टॅगिंग क्रमांक. तर आधार कार्डशी लिंक असलेल्या पशुधन संख्यापैकी एअर टॅगिंग केलेल्या पशुधन संख्या व एअर टॅगिंग क्रमांक. एअर टॅगिंग क्रमांक म्हणजे काय की आपण पाहत आहात की ग्रामीण भागात आपल्या की डॉक्टर लोक, शासकीय माणसं येतात, त्यानंतर आपल्या जे गायी असतील, म्हशी असतील किंवा जनावर असतील त्यांच्या कानामध्ये त्यांच्याकडून टॅगिंग केलं जातं. टॅगिंग म्हणजे काय, बिल्ले मारले जातात. बिल्ले मारले म्हणजे त्याची नोंद त्यांच्याकडे असते. तर ती टॅगिंग करणं खूप आवश्यक आहे. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या ज्या शेतकऱ्यांनी टॅगिंग केलेलं नसेल त्या शेतकऱ्यांनी एअर टॅगिंग करणे खूप महत्त्वाचे आहे. कारण की तो एअर टॅगिंग क्रमांक ह्यामध्ये खूप महत्त्वाचा आहे. जर एअर टॅगिंग क्रमांक नसेल तर शेतकऱ्यांना अनुदान मिळणार नाही. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्या की तुमची जे दुधाळ जनावर असतील त्यांचं एअर टॅगिंग करणे खूप गरजेचे आहे. ठीक आहे. तर आधार कार्डशी लिंक असलेल्या पशुधन संख्या पैकी एअर टॅगिंग केलेल्या पशुधन संख्या व एअर टॅगिंग क्रमांक. तर ज्या व पशुधनाला तुम्ही एअर टॅग केलेला आहे किंवा बिल्ले मारले असतील ते असे किती तुमच्याकडे ते पशुधन आहे व त्यांच्या कानामध्ये जे बिल्ले मारलेले आहेत त्याचा क्रमांक पण त्यांना लागणार आहे, ती पण माहिती त्यांना संघास द्यायची आहे. त्यानंतर चौथा मुद्दा आहे, पशुधन संख्यापैकी एअर टॅगिंग न केलेल्या पशुधन संख्येची नोंद नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्यात नोंद करून एअर टॅगिंग करून घेण्याची दूध उत्पादक यांची सूचना करावी, दूध उत्पादक यांना सूचना करावी. तर ज्यांचे बी कानामध्ये बिल्ले नसतील श ज्या जनावरांच्या की आपण ज्याला गुरं म्हणतो, जनावरं म्हणतो किंवा पशुधन म्हणतो, त्यांची एअर टॅगिंग करणं खूप महत्त्वाचे आहे. तर हा मुद्दा क्लिअर झाला आहे. तर नंबर पाच, योजनेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांकडील दुधाळ जनावरांची नोंदणी एअर टॅग महाराष्ट्र राज्य I N A P H Bharat पशुधन पोर्टलवर असणे बंधनकारक राहील. एअर टॅग केल्याच्या नंतर जो क्रमांक आहे याची एअर टॅगिंग केल्याच्या नंतर सर्व जनावरांची ऑनलाईन नोंद करावी लागणार आहे. तर राज्य शासनाची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर त्याची नोंद करणे खूप गरजेचे आहे. तर मुद्दा क्रमांक सहा आहे, शेतकऱ्यांचे आधार लिंक बँक खात्याची पशुधनाची शेतकऱ्यांची आधार लिंक बँक खात्याची पशुधनाची I N A P H Bharat पशुधन पोर्टलवर नोंदणी करण्यात यावी. हा पण मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला जे शासकीय डॉक्टर असतील ते सांगतील या संदर्भामध्ये. तर खाली हा एक रखाना आहे, संस्थेचे नाव, दूध उत्पादक शेतकऱ्यांचे नाव, आधार क्रमांक, संस्थेत दूध पुरवठा लिटर, बँकेचे नाव, शाखा, खाते क्रमांक, I F S C code, पशुधन संख्या, परत कानामध्ये बिल्ले मारलेला एअर टॅगिंग क्रमांक, या सर्व गोष्टी आपल्याला चेअरमन असतील, सचिव असतील यांना पोहोच करायचे आहेत. त्यानंतर संस्थेने सभासद असलेल्या किंवा संस्थेस दूध पुरवठा करीत असलेल्या सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांना नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्यातील पशुवैद्यकीय अधिकारी यास संपर्क करण्याबाबत सूचना देऊन आपल्या आधार कार्डसोबत त्या त्यांच्याकडील उपलब्ध पशुधन संख्या, एअर टॅगिंग क्रमांकाची नोंद घेऊन वरील तक्त्यात माहिती संघास सादर करावी. ही सर्व माहिती आपल्याला चेअरमनना द्यायची आहे. ते चेअरमन लोक ही सर्व माहिती संघा संघामध्ये सादर करणार आहेत. तर उपरोक्त माहिती प्राप्त न झाल्यास शासनाचे अनुदान प्राप्त होणार नाही याची कल्पना दूध उत्पादक शेतकऱ्यांनी घ्यावी. तर ह्या वरील ज्या गोष्टी मी आता तुम्हाला सांगितल्यात या गोष्टी जर तुम्ही चेअरमन किंवा सचिव असतील यांना दिल्या नाहीत तर ते तुमची जी अनुदान आहे या अनुदानासाठी तुम्ही पात्र राहणार नाहीत याची आपण दखल घेतली पाहिजे. त्यानंतर शासनाचा जो जी आर आहे त्या संदर्भामध्ये आपण माहिती पाहणार आहोत. शासनाच्या ठीक आहे, सुधारित बातमी आहे. सुधारित बातमी अशी आहे की राज्यातील सहकारी सहकारी संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याबाबत मंत्रिमंडळाचा निर्णय घेण्यात आलेला होता. राज्यातील सहकारी दूध संघ, खाजगी दूध प्रकल्पामार्फत संकलित होणाऱ्या गायी दुधाकरिता दूध उत्पादक शेतकरी यांना प्रति लिटर पाच रुपये इतके अनुदान देण्यात येणार आहे शासनाच्या माध्यमातून. त्याच्यामध्ये पूर्ण डिटेल्स आपण पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे आपल्याला सर्व गोष्टी समजतील. सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पामार्फत दूध प्रकल्पामार्फत दूध उत्पादक शेतकरी यांना तीन पॉईंट पाच फॅट, लक्षात ठेवा, तीन पॉईंट पाच फॅट व आठ पॉईंट पाच एस एन एफ या गुणप्रतीकरिता किमान सत्तावीस रुपये प्रति लिटर इतका दर संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर रोखविहित पद्धतीने ऑनलाईन देणे बंधनकारक राहणार आहे. ही पण अट मांडलेली आहे त्यांनी. तदनंतर शेतकऱ्यांना शासनामार्फत पाच रुपये प्रति लिटर बँक खात्यावर थेट वर्ग करण्यात येईल डी बी टीच्या माध्यमातून. तर आपल्या लक्षात आलं तीन पॉईंट पाच व आठ पॉईंट पाच, तीन पॉईंट पाच फॅट आणि आठ पॉईंट पाच एस एन एफ या गुणप्रतीकरिता किमान सत्तावीस रुपये प्रति लिटर इतका दर संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर रोखविहित पद्धतीने जमा करणार जमा करायचा आहे त्यांना. त्यानंतर शासनाच्या माध्यमातून आपल्याला पाच रुपये प्रति लिटरप्रमाणे बँक खात्यावर डी बी टीच्या माध्यमातून पैसे मिळणार आहेत. डी बी टी आधी समजून घ्या, डायरेक्ट बॅलन्स ट्रान्सफर. ज्या शेतकऱ्यांच्या बँकला आधार सीडिंग आहे, ज्यांच्या ज्या खात्याला तुमचं आधार सीडिंग असणार आहे त्या खात्यामध्ये तुमचे पाच रुपये प्रति लिटरप्रमाणे पैसे जमा होणार आहेत. याची सर्व शेतकऱ्यांनी माहिती घ्यायची आहे. तर आपल्या खात्याला आधार सीडिंग आहे का नाही हे कसं पाहायचं, त्यासाठी आपण एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, त्याची पण लिंक मी आपल्याला खाली देत आहे, ते लिंक पाहून आपण चेक करून घेऊ शकता. ज्या शेतकऱ्यांचं आधार सीडिंग झालेले नसेल बँकला, त्या शेतकऱ्यांनी तात्काळ आधार सीडिंग करून घ्या, जेणेकरून या योजनेपासून आपण वंचित राहणार नाहीत. तर ठीक आहे, तर खाली आपण मुद्दा पाहूया. फॅट व एस एन एफ, जसं की वर तीन पॉईंट पाच आणि आज आठ पॉईंट पाच याला सत्तावीस रुपये जे दर ठरवला आहे, तर त्या संदर्भामध्येच खाली माहिती आहे. फॅट व एस एन एफ तीन पॉईंट पाच किंवा आठ पॉईंट पाच या गुणप्रतीपेक्षा प्रति पॉईंट कमी होणाऱ्या फॅट व एस एन एफकरिता प्रत्येकी तीस पैसे वजावट करण्यात येईल. तसेच प्रति पॉईंट वाढीकरता तीस पैसे वाढ करण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये काय समजा तीन पॉईंट पाच तर एखाद्याला फॅट तीन पॉईंट चार लागलं तर तीस पैशांनी त्यांचे पैसे कमी होणार आहेत, आणि तीन पॉईंट पाचपेक्षा तीन पॉईंट सहा लागलं तर तीस रुप तीस पैसे प्र प्रमाणे पैसे वाढणार आहेत. याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. सदर योजनेची अंमलबजावणीकरिता बँकमार्फत विशेष सॉफ्टवेअर विकसित करण्यात करून बँकमार्फत विशेष सॉफ्टवेअर विकसित करून त्याद्वारे अनुदान दूध उत्पादक शेतकरी यांच्या बँक खात्यावर डी बी टीद्वारे देण्यात देण्याबाबत मान्यता देण्यात येत आहे. तर या सर्व गोष्टी आपल्याला पूर्ण पाहायच्या आहेत. तर नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील आकडे आकडे आकडेवारीनुसार सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पामार्फत होणारे दूध संकलन एक लाख एकशे एकोणचाळीस लाख लिटर प्रति इतके आहे. प्रस्तावित रुपये पाच प्रति लिटर अनुदानप्रमाणे एका महिन्याच्या कालावधीकरिता अंदाजे दोनशे तीस कोटी इतकं अनुदान आवश्यक राहील. तथापि प्रत्यक्ष होणाऱ्या दूध संकलनातील घट व वाढ यानुसार उपरोक्त रकमेत बदल होण्याची शक्यता आहे, असे शासनाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर लक्षात असू द्या की ही जी योजना आहे शासनाच्या माध्यमातून जे पाच रुपये प्रति लिटरप्रमाणे शेतकऱ्यांना जे अनुदान दिलं जाणार आहे, डी बी टीच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. आपण डॉक्युमेंट पाहिले असतील, एअर टॅगिंग पाहिले असेल, दराचे भाव पाहिले, तीन पॉईंट पाच आठ पॉईंट पाच कमी झाले तर तीस पैशांनी कमी होणार आहे. त्याच्यापेक्षा जर पॉईंट एक वाढला तर तीस पैशांनी प्रति लिटरप्रमाणे आपल्याला पैसे त्याचे वाढून भेटणार आहे. आणि याचा कालावधी अकरा जानेवारी दोन हजार चोवीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीकरिताच ही योजना राबविण्यात येणार आहे. यासाठी सर्व शेतकऱ्यांनी तात्काळ आपले एअर टॅगिंग, आपले जे वैद्यकीय अधिकारी असतील ह्यांना भेटून सर्व गोष्टी त्यांना सांगा, एअर टॅग करून घ्या, एअर क्रमांक द्या, जी ते टॅगिंग करून घ्या. टॅगिंग केल्याच्या नंतर त्यांच्या माध्यमातून जी शासन गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर आपल्या सर्व पशुधनाची नोंद करण्यात येईल. आणि या व बाकीचे जे सर्व डॉक्युमेंट असतील हे सर्व डॉक्युमेंट आपल्याला आपले जे सचिव असतील, चेअरमन असतील यांना पोहोच करायचे आहेत. तर तुर्तास व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करा व आज आपल्या Mahan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान जय किसान, धन्यवाद.